नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात सिंहगड शैक्षणिक संकुलाच्या मार्गदर्शन शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. सिंहगड शैक्षणिक संकुल लोणावळा व ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेश प्रक्रिया याबद्दल मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे विद्यालयात बारावीची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी engineer, pharmacy, architecture, hotel management, M B B S, B D S, B M S यामध्ये प्रवेश कसा घ्यावा व इतर मूलभूत माहिती विद्यार्थी व पालकांना मिळावी या हेतूने सिंहगड शैक्षणिक संकुलाच्या वतीने शिबिर आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाला प्रमुख व्याख्याते म्हणून सिंहगड इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे डॉक्टर प्रशांत पाटील हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून सिंहगडचे संकुल संचालक डॉक्टर माणिक गायकवाड तसेच बापूसाहेब भोंडे विद्यालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट माधव भोंडे उपस्थित होते. डॉक्टर प्रशांत पाटील यांनी फॉर्म कसा भरावा, कॉलेजे कशी निवडावी, नोकरीच्या संधी व इतर घ्यावयाची काळजी याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. बापूसाहेब भोंडे हायस्कूलच्या विश्वस्त राधिका भोंडे तसंच सिंहगड शैक्षणिक संकुलचे संचालक डॉक्टर माणिक गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी भोंडे विद्यालयाच्या प्राचार्या अंजुम शेख, एस I टीच्या प्राध्यापक बाबर रोहकले, डॉक्टर पिंजारी, डॉक्टर नखाते, डॉक्टर देसाई तसंच विभाग प्रमुख, शिक्षक, कर्मचारी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.